मला फिल्म्स इतक्या आवडतात. मी फिल्म्सविषयी खूप पॅशनेट आहे, बघण्यासाठी खूप पॅशनेट आहे, काम करण्यात खूप पॅशनेट आहे. तर त्यामुळे त्याला ते तितकंच कळतं आणि तो तितकाच सिन्सिअरली, तितकाच पॅशनेटली डिस्कस करतो. त्याच्यामध्ये मला नवीन नवीन पॉईंट ऑफ व्ह्यूज मिळत जातात.
फक्त देहदान करणं सिरियसली म्हणजे तेवढंच फक्त नसून तो देह आपण तेवढा हेल्दी ठेवणं हे पण खूप गरजेचं आहे मला असं वाटतं, कारण की आत्ता आपण कसंही राहतोय, काही खातो पितो, आजूबाजूला पोल्युशन खूप आहे. सो आपण त्याची तेवढी काळजी घेऊ शकत नाही आहोत. तर आपण कॉन्शियसली त्याची काळजी घ्यावी.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, नवीन वर्षामध्ये आता पदार्पण झालं आहे आणि त्याच निमित्ताने सारे कलाकारसुद्धा पूर्णपणे जोमाने आपलं मनोरंजन करायला तयार झाले आहेत. आणि याच नवीन वर्षामध्ये 19 तारखेला एक सुंदर असा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, 8 दोन 75. आणि याच चित्रपटातली स्टारकास्ट माझ्यासोबत आहे, शुभांकर आणि संस्कृती माझ्यासोबत आहेत. कसे आहात दोघे?
खूप कमाल, खूप कमाल. आणि तुला आणि सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
किती भारी वाटतंय नवीन वर्षातले दोन चित्रपट, ते सुद्धा एकाच तारखेला.
नर्वस जास्त आहे मी, एक्साइटमेंट आहेच आहे, पण जरा जर शरीरामधला जो एक्साइटमेंटचा जो बॅलन्स आहे तो जरा कमी आहे नर्वसनेसच्या पेक्षा.
हां हां,
पण उत्तम सुरुवात यार वर्षाची.
बरोबर.
म्हणजे अगदीच दुसऱ्या तिसऱ्या आठवड्याला चित्रपट येतात. कधी कधी एक चांगलं आहे की चित्रपट अडकून राहण्यापेक्षा ते रिलीज झालेले केव्हाही चांगले.
रिलीज होतात.
सो खूप एक्सायटेड आहे यार मी.
क्या बात.
फक्त एक आणि एक चांगली गोष्ट आहे, दोन्हीही चित्रपट वेगवेगळ्या जॉनरासचे आहेत.
होय होय,
सो त्याच्यात काही कम्पॅरिझनच नाही आहे. त्यामुळे ही पण टीम इतकी खुशी आणि ती पण टीम, त्यांना असं काही फक्त एकच झालं म्हणजे प्रमोशनची ओढातोड, हा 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 तेवढंच आहे फक्त, बाकी काय असं.
जी तारांबळ असते हा ती तर आहेच. बरोबर. बरं, चित्रपटाचं नाव खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, 8 दोन 75.
हो.
टीजर बघितला मी, ट्रेलर सुद्धा बघितला, कळते की अवयवदान आणि देहदान याच्यावरून आहे, पण नेमकं 8 दोन 75 काय आहे?
सो 8 2 75 म्हणजे आपण जेव्हा देहदान करतो तेव्हा आपले 8 ऑर्गन्स असतात, 2 डोळे आणि 75 प्रकारचे टिश्यूज आहेत.
बरोबर
म्हणजे 7 प्रकारचे मेन टिश्यूज आहेत, पण त्याच्यामध्ये ते डिवाइड केले तर आपण अख्खे 75 टिश्यूज आपण डोनेट करू शकतो. सो एक 85 लोकांचं आपण भलं करू शकतो, 8 लोकांचं तर जीव आपण वाचवू शकतो.
बरोबर.
तर त्याच्यामुळे आम्ही 8 2 75 असं हे नाव ठेवलं आहे. आणि मला असं वाटतं की आधी भरपूर लोकांना कन्फ्युजन असतं की काय नेमकं, अरे 2 7 5 काय एक्झॅक्टली, पण हा जो अर्थ लोकांना कळतो की 8 ऑर्गन्स, 2 डोळे, 75 टिश्यूज, त्याच्यानंतर मला नाही वाटत कोण विसरेल हे नाव.
अगदी. बरं, किती भारी वाटतंय पुन्हा एकदा एका अशा कलाकारासोबत नवीन कलाकार मिळतोय. मला बोलायला असं वाटणार आहे, कारण का काळे धंदेमध्ये तुमच्या दोघांची केमिस्ट्री मी बघितलीच आहे. कितपत वेडा हा, ठार वेडा माणूस आहे, हा कधीच शांत बसू शकत नाही असा माणूस आहे. काय सांगशील याच्याबद्दल?
अरे तो सॉलिड आहे.
I think आमची मैत्रीच त्या जोरावर झाली आहे की काळे धंदेला तरी आम्ही खूप प्रोफेशनली काम केलं होतं की बाबा आपण पहिल्यांदा भेटतोय. पण एक चांगली म्हणजे माझ्यासाठी, मला त्याच्यासाठी सॉफ्ट स्पॉट का होता, कारण तो सुनील काकांचा मुलगा आहे आणि मी सुनील काकांबरोबर माझी पहिली सिरियल होती, तर त्यामुळे ते जरा अरे नाही सुनील काकांच्या मुलाबरोबर आपण काम करतोय, तर ते होतं. पण तरीही आमच्यात खूप असं प्रोफेशनली आम्ही काम केलं. पण मग काळे धंदे झाली, मग हळूहळू आमची मैत्री झाली आणि नंतर लगेच 8 2 75साठी आम्हाला विचारलं. सो मी म्हणेन की 8 2 75च्या नंतर आमची खरी मैत्री झाली जी आत्तापर्यंत ॲक्च्युली आहे.
ओके. हां.
कारण का तो इतका एक्स्ट्रोवर्टेड आहे आणि मी इतकी इंट्रोवर्टेड आहे, तर त्यामुळे त्याचं असं जवळपास त्या काळे I mean 8 2 75च्या सेटवर असं होतं की मला तुला मैत्रीण करायची आहे आणि मी त्याशिवाय तुला सोडणार नाही.
अच्छा.
आणि माझं असं होतं की ऐक ठीक आहे, म्हणजे एवढं पण झालं आपण प्रोफेशनली काम करू.
हां. हां.
पण त्याला ते असं ना, तो एकतर एका सेकंदात मित्र किंवा मैत्रीण बनवू शकतो, कुणालाही बनवू शकतो तो.
बरोबर. हो.
म्हणजे तो त्याची म्हणजे त्याचं ग्रेट ग्रेट थिंग की त्याची मित्रता किंवा त्याची मैत्री कुणाबरोबरही पटकन होते, जे मला आयुष्यात जमलेलं नाही आहे. आणि I think तेच बेस्ट आहे आमच्या फ्रेंडशिपमधलं की आम्ही इतके डेड अपोजिट्स आहोत, तर त्यामुळे ते इतका करेक्ट बॅलन्स आहे त्याचा. पण I think तो इतका क्रेझी आणि I think ते त्याच्या कामात रिफ्लेक्ट होतं. त्याला इनहिबिशन्स नाही आहेत कोणत्याही गोष्टीचे. तो बाहेर गेला काय किंवा सेटवर असेल काय. त्यामुळे जेव्हा आम्ही पण काम केलं तेव्हा मी पण इतक्या गोष्टी त्याच्याकडनं शिकली आहे. आणि the best part is की असा मित्र आयुष्यात पाहिजे की जो तुम्हाला क्रिटिसाइज करतो, तुमच्या तोंडावर फक्त गोड बोलत नाही, जे आहे ते सांगतो की हे चुकतंय आणि हे इथे तू माती खाल्लेली आहेस. हे नंबर 2, सेम पॅशन असलेला माणूस. मला फिल्म्स इतक्या आवडतात, मी फिल्म्सविषयी खूप पॅशनेट आहे, बघण्यासाठी खूप पॅशनेट आहे, काम करण्यात खूप पॅशनेट आहे. तर त्यामुळे त्याला ते तितकंच कळतं आणि तो तितकाच सिन्सिअरली, तितकाच पॅशनेटली डिस्कस करतो. त्याच्यामध्ये मला नवीन नवीन पॉईंट ऑफ व्ह्यूज मिळत जातात.
बरोबर.
सो जरा येडा आहे पण माझा मित्र आहे, <laughs> माझा मित्र आहे बॉस, वो तो है ही.
हा, जरा जरा कसा असला तरी माझाच मित्र असं बोला. हा हा.
क्या करू क्या करू मैं इसका मार भी नहीं सकता.
काय काय आता आहे, आता आलाय, हा ते पण आहे. काय खरंच आहे का इंट्रोवर्ट? वाटत नाही, कारण का आम्ही संस्कृतीला बघतोय, जिथे जिथे ती असेल तिथे तिथे माहोल काम, म्हणजे तिचं असं एक वाईब असते ना, हा चला आले, हा हा माझा माहोल आहे.
हा, बरोबर. हो, बरोबर.
खरंच आहे का तेवढी इंट्रोवर्ट, का फक्त आता सांगायचं म्हणून सांगता? खरं खरं सांग.
नाही नाही, ती इंट्रोवर्टपेक्षा ती एक्स्ट्रीमली प्रोफेशनल मुलगी आहे. म्हणजे तिला माहिती आहे की ह्या स्पेसमध्ये इंट्रोवर्ट राहून नाही चालणार, ह्या इंडस्ट्रीमध्ये इंट्रोवर्ट राहून नाही चालणार. सो ती तिच्या तिच्या पर्सनल स्पेसमध्ये खूप इंट्रोवर्टेड असते आणि बाकीच्या वेळेला ती असते. ती आता बघा ना, आपण इथे आहोत, ती सगळ्यांशी बोलते, मिळून मिसळून राहणार वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो तिला ते तेवढं भान आहेच. मला एवढा त्रास व्हायचा सेटवरती, कारण की माझं असं होतं की एकदा आपण बोललोय ना, मग आपण मित्र ना, मग आपण पिक्चर बघायला जायचं आपण जाऊ, बाई जेवायला जायचं आपण जाऊ, वाढदिवस आहे तर मी I lose control.
हा हा, मित्र झालो. हो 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 हो.
कोणाचा वाढदिवस असला की असं होतं की भाई वाढदिवस 12 वाजता म्हणजे केक तर कन्फर्म, मग त्याच्यानंतर काहीतरी पार्टी बिर्टी झालीच पाहिजे.
काहीतरी करायचंय. हा काय हा बरोबर.
कारण की माझे मित्र असे आहेत ना, वाढदिवस म्हटलं की त्यांना काहीतरी होतं की 12 वाजता म्हणजे ह्याच वर्षी मी आधीच सांगितलं होतं माझ्या वाढदिवसाला येऊ नका प्लीज, आम्ही भेटणार होतोच, म्हणलं तेव्हा सेलिब्रेट करू. पनवेल, नवी मुंबई, त्यानंतर टाउनवरनं हे सगळे येतात वगैरे असं. सो मला त्या त्या प्रकारच्या लोकांची सवय. आणि संस्कृती भेटल्यानंतर मला असं झालं की ही का अशी आहे, म्हणलं ही का काहीच हे नाहीये. आणि मला कळतं की समजा कोण मुलगी भाव देतच नसेल की नाही येते, पण नाही, ती खूप जेन्युइन मुलगी असे, पण तिला नाही नको मला असं बाहेर नाही जायचं, नाही नको आपण जरा हे नकोच करूया आपण. सो मला त्या सो तिकडनं चालू झालं. आणि मला असं झालं की मला ना एकटं नाही ठेवायला आवडत कोणाला, की बाबा तू नाही, तू चल आमच्याबरोबर, ए तू चल आपण हे करू, तुझा वाढदिवस आहे चल आपण हे करू. सो तिकडनं आमची बिल्ड झाली. पण मला असं वाटतं हळूहळू ती कुठेतरी तो जो एक एक्स्ट्रोवर्टेडनेस आहे माझ्यातला सुद्धा, तो एक हलका हलका येतोय. तिच्यातलं इंट्रोवर्टपणा वगैरे माझ्यात काही येत नाही, ती वेगळी येणारही नाही मला नाही वाटत.
येणारही नाही तो किंबहुना. हा
पण ना मी तिच्याकडून एक गोष्ट शिकतो की how to be professional, कारण की नाहीतर मग आपण असे आहोत ना की काय भाई वगैरे कसं आहे, एक नंबर काय भाई.
हो हा काय मित्रा असा तसा.
पण नाही, आपण I guess professionally ना कुठेतरी मला असं वाटतं की असं राहिल्याने अनफॉर्च्युनेटली काही लोक आपल्याला खूपच ग्रँटेड धरतात, असं होतं की नाही रे हे ठीक आहे, पण नाही, आपलं जे प्रोफेशन आहे तसं तसं राहायचं, सगळ्यांनी एकत्र काम करायचं, बट बिईंग व्हेरी प्रोफेशनल.
बरोबर.
आणि हे मी खूप तिच्याकडून शिकतो.
नाही, खरंच खरंच. बरं, एक कलाकार असतो किंबहुना ज्याला स्क्रिप्ट जेव्हा हातामध्ये येते, मग ती नाटकाची असू दे, चित्रपटाची असू दे, किंबहुना वेबसिरीजची वगैरे, ते स्क्रिप्ट वाचल्यानंतर त्याला कळून येतं की बाबा हा या स्क्रिप्टमध्ये असा काहीतरी ट्रिगर पॉईंट आहे ज्या आपल्याला करायचाच आहे. किंबहुना असं सुद्धा असतं की स्क्रिप्टवरून कळून येतो आपल्याला की चित्रपटाचं भविष्य पुढे काय असणार आहे. 8 दोन 75ची जेव्हा स्क्रिप्ट हातामध्ये येते, कोणता असा ट्रिगर पॉईंट होता की नाही बाबा हे या चित्रपटामध्ये आपल्याला काम मिळालंच पाहिजे आणि करायचंच आहे?
स्क्रिप्टपेक्षा तुला सांगू का की या फिल्मचे जे प्रोड्युसर्स आहेत ना, सुधीर कोलते, विकास नाना हांडे, लोकेश मांडके, हे माझ्या पहिल्या फिल्मचे पण प्रोड्युसर होतेच आणि त्यांचं माझ्याबरोबर खूप चांगलं नातं आहे, माझंही त्यांच्याशी अगदी फॅमिलीसारखं नातं आहे. सो त्यांच्या घरात एक घटना घडली आणि त्यानंतर त्यांनी हा विषय हाती घेतला आणि ते मला म्हणाले की आपण देहदान ह्याबद्दल आपण एक फिल्म करूया. आणि ना मला असं पर्सनली या शुभंकर, मला हे वाटतं की आपण काहीतरी we should be giving back to the society आणि आपण काहीतरी देणं लागतोच एक सोसायटीला. तर ती गोष्ट मला जे येतंय त्याच्याबरोबर मी करू शकणार. जर माझ्याकडे खूप पैसा असता वगैरे ह्या, तर मी मॉनिटरी मदतही करू शकलो असतो किंवा काय. मी अजूनही कमवतोय, मी ते माझं एम तर आहेच, पण जे मला आत्ता माझ्या हाती आहे किंवा जे मी आता करू शकतो, माझ्या हातात आहे की माझा अभिनय, माझं टॅलेंट आणि सिनेमा हे मीडियम. सो जेव्हा देहदान हा विषय आला तर मी विषय आल्या आल्याच मी हो म्हणालो होतो. म्हणजे आम्ही कशाबद्दलही बोललो नव्हतं, कधी करणार, कोण करणार, किती पैसे आणि स्क्रिप्ट काय काय काय. आम्ही देहदानाबद्दल करतोय आणि माझी इच्छा आहे तू करावी, मी हो म्हणालो. मी म्हणलं करणार, कारण की हा विषय मला नाही वाटत, मला नाही वाटत काय नाहीच कुठली फीचर फिल्म झाली आहे.
बरोबर,
सो मी ते ऐकता ऐकताच मी हो म्हणून टाकलं.
क्या बात आहे. संस्कृती, तू काय सांगशील?
माझे एक 3-4 अजेंडाज असतात जेव्हा मी फिल्म स्क्रिप्ट हे करते. एकतर खूप ब्लंटली सांगायचं झालं तर एक अभिनेत्री म्हणून कस लागणारा रोल तो नसेल तर माझा बँक बॅलन्स भरणारा चित्रपट. कारण कधी कधी असं नाही होत, तुम्ही कन्सिस्टंट काय होतं की आपण आहे ना अनफॉर्च्युनेटली फॉर्च्युनेटली आपण तितका ब्रेक घेणं आपल्याला अफोर्डेबल नाही आहे. आपल्याला कन्सिस्टंटली काम करत राहिलं पाहिजे. मग काही काही चित्रपट येतात, काही काही तितके बरी स्क्रिप्ट नसते, पण ते तुम्हाला मॉनिटरी किंवा तुमचं रेम्युनरेशन खूप चांगलं असतं त्याच्यामध्ये. सो ते करावं लागतं, कारण का आफ्टर ऑल तेही महत्त्वाचं आहे सर्वाईव्ह करण्यासाठी.
महत्वाचं आहेच.
सो ते नाही तर मग मला असा रोल पाहिजे जिथे माझ्यातली अभिनेत्री तिची हंगर सॅशिएट होते. सो ते आणि बेसिकली चांगली स्क्रिप्ट. अर्थात जेव्हा मला नरेशन दिलं होतं तेव्हा मला फर्स्ट हाफपर्यंत असं वाटलं की अरे यार ठीक आहे, कॉलेज फिल्म आहे, ऐकून तरी घेऊयात. कारण का तेव्हा मी अशा पॉईंटला होतं की मला असं कळलं होतं मी इथून पुढे I am going to be very selective, मला जे करायचं आहे ते मी करणार, बाकी I figure out. पण नंतर जेव्हा सेकंड हाफ ऐकला फिल्मचा तेव्हा चित्रपटच बदलतो अरे.
बरोबर.
आणि मी मनावर अशासाठी घेतलं कारण का अत्यंत सामाजिक विषय ज्याच्यावर भाष्य नाही केलेलं आधी, त्यात शुभंकर करणार होता फिल्म. शुभंकर थ्रू आली होती ॲक्च्युली माझ्याकडे फिल्म, कारण का आमचे जे प्रोड्युसर्स आहेत त्यांचं असं झालं होतं की आत्ता जस्ट तुम्ही काळेधंदेमध्ये काम केलं राईट, सो आम्हाला कदाचित तुमची जोडी परत हवी आहे.
अच्छा,
तर म्हटलं ठीक आहे. मग ऐकली स्क्रिप्ट, आवडली आणि असं झालं की ओके, म्हणजे अगदी फार वेगळा रोल नसला तरी मला माहिती आहे की मी या स्क्रिप्टमध्ये काहीतरी अभिनेत्री म्हणून कॉन्ट्रीब्युशन देऊ शकते.
अगदीच.
सो त्यासाठी मला ही स्क्रिप्ट आवडली. आणि नंतर जसं आम्ही फिल्म करायला लागलो, फिल्म आत्ताही आम्ही आता जे काय चाललं आहे ते प्रोसेस करायला लागलो, तर तेव्हा असं कळलं की कमर्शियल सिनेमा किंवा फीचर फिल्म देहदानावर भाष्य करणारी ही एकमेव फिल्म आहे प्रॉपर. त्याच्यावर डॉक्युमेंटरी झालेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, पण फीचर फिल्म एक कमर्शियल सिनेमा हा मराठीत होतोय आणि त्या विषयावर पहिल्यांदा होतोय. सो आता भारी वाटतं की यार आपण अशा सिनेमावर आपण पहिल्यांदा काम केलं आहे किंवा सो
क्या बात है, क्या बात है.
बरं, तर एक ह्याच विषयाला आधारित पुढचा माझा प्रश्न आहे की एक कलाकार म्हणून सुद्धा आणि शुभांकर तावडे आणि संस्कृती बालगुडे म्हणून सुद्धा, एक पर्सन म्हणून सुद्धा तुम्ही दोघे या विषयाकडे कशा पद्धतीने बघता आणि आत्ताच्या काळाला कितीशी गरज आहे अवयवदान आणि देहदानाची?
आत्ताच्या काळालाच नाही, ते देहदानाची गरज आधीसुद्धा होती, आहे आणि राहणारच आहे. सो त्याला मी खूप सिरियसली घेतो. आणि फक्त देहदान करणं सिरियसली म्हणजे तेवढंच फक्त नसून तो देह आपण तेवढा हेल्दी ठेवणं हे पण खूप गरजेचं आहे मला असं वाटतं. कारण की आत्ता आपण कसंही राहतोय, काही खातो पितो, आजूबाजूला पोल्युशन खूप आहे. सो आपण त्याची तेवढी काळजी घेऊ शकत नाही आहोत. तर आपण कॉन्शियसली त्याची काळजी घ्यावी. जर तुम्ही डिसाईड करताय की तुम्हाला देहदान करायचं आहे कुठेतरी जाऊन, <clears throat> म्हणजे जर तुम्हाला करायचंच नाही, तुमची जर नसेल की, आणि देहदान करायची इच्छा नसणं हे पण मी मानू शकतो, तो प्रत्येकाचा चॉईस आहे.
बरोबर.
आपण कोणावर त्या गोष्टी लादू नाही शकत. आपण फक्त सांगू शकतो की ह्याचे काय फायदे आहेत, ह्याच्यामुळे काय होऊ शकतं, काय होऊ शकतं.
फायदे आहेत.
त्यानंतर सुद्धा जर ते म्हणत असतील की नाही मला इच्छा नाही आहे, ते आपण तेवढा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे की हां ठीक आहे, नो प्रॉब्लेम, तुम्हाला जर असं वाटतंय तर. पण सो तेच तेवढंच तेच महत्त्व आहे. आणि आत्ता तुमच्या बॉडीची केअर करणं खूप गरजेचं आहे जर तुम्हाला देहदान करायचं आहे नंतर.
बरोबर.
सो त्या गोष्टी मी तेवढ्या सिरियसली घेतोय.
क्या बात आहे. संस्कृती, तू काय सांगशील?
मला ही फिल्म येण्याच्या आधीपासूनच माझा डिसिजन होता की मला देहदान करायचं आहे. तर आता असं होतं की आपल्या फॅमिलीमधनं एक थोडे रिस्ट्रिक्शन्स असतात की जसं काय माझी मम्मी पटकन म्हणाली, देहदान नाही, अगदी अग्नी देण्यासाठी काहीतरी लागतं ना.
क्या बात आहे. फॅमिलीमधून हा सगळ्यात मेन. हो, होय होय. बरोबर. हां.
तर आता कसं आहे की त्या विचारांना ना आपण क्वेश्चन नाही करू शकत, कारण का ते त्यांचे विचार आहेत, ते त्यांचे बिलीफ्स आहेत.
बरोबर.
इतके वर्ष ज्या काही परंपरा चालू आहेत, तर त्यांच्यावर त्यांचा बसलेला हा विश्वास आहे, तर तो आपण असा पटकन हे नाही ब्रेक नाही करू शकत.
लगेच ब्रेक नाही करू शकत. होय होय होय.
सो ते जरी झालं असलं तरी मला माहिती आहे की चल अगदी देहदान नाही, पण मी बाकीच्या गोष्टी तर नक्कीच डोनेट करूच शकते. तुला खरं सांगू, आत्ता मी कोल्हापूरमध्ये होतो प्रमोशनसाठी आणि कोल्हापूरच्या एका आरजेनी आम्हाला सांगितलं की कोल्हापूरमध्ये फक्त पुढचे 10 का 20 दिवस सस्टेन होईल इतकं रक्त आहे शहरात.
अरे अच्छा.
आणि त्यांनी ते तिथे अपील करत होते थ्रू रेडिओ की असं असं आहे, आम्ही सगळ्यांना सांगतो. सो बघ ना, ही परिस्थिती आली आहे, Which is very sad.
हां.
कारण का आपलं पॉप्युलेशन बघता, आपलं सगळी जी काय गर्दी बघता, आपण काहीच करत नाही होत. याचा अर्थ म्हणजे एवढूसं पण नाही करत होती खरं तर.
हां.
सर्वे केला होता आमच्या फिल्म मेकर्सनी.
सर्वे केला होता आमच्या फिल्म मेकर्सनी, त्यांनी सांगितलं इतक्या बिलियन्स आणि बिलियन्स ऑफ लोकांमध्ये 1000 जण फक्त या गोष्टी करतात.
हां हां.
सो मला हे खूप, मला माहिती नाही याच्यावर कसं रिॲक्ट व्हायचं, कारण अगेन जसं आपण पण शुभंकर म्हणाला, हे खूप सब्जेक्टिव्ह आहे.
बरोबर.
प्रत्येकाची इच्छा असेल नसेल, आपण फोर्स नाही करू शकत.
नसेल. हो हो हो.
आपण फक्त काय करू शकतो, आपण त्यांना रिक्वेस्ट करू शकतो, एक विचार तरी करा.
बरोबर.
कारण का आम्हाला माहिती आहे आमची पिढी पुढच्या पिढीला तशी ट्रेन करू शकते की नाही हे गरजेचं आहे, आपण करायला पाहिजे, कारण शेवटी काय दुसऱ्याचं भलं होतं आहे एका पॉईंटला आपण जाता जाता सुद्धा देऊन जातोय.
गरजेचं आहे.
आता प्रॉब्लेम असा होतो की आपल्या आधीची पिढी, त्यांना थोडं मोल्ड करणं थोडं जड जातं, पण सगळेच नाही असं मला वाटतं. प्रत्येकजण आहे. सो मला माझे हे विचार आहेत. मी कसं आहे, मी स्पिरिच्युअली पण खूप विश्वास ठेवते काही गोष्टींवर आणि मी प्रॅक्टिकली पण गोष्टींचा खूप विचार करते. सो या निमित्ताने मला लोकांना हेच सांगायचं आहे की विचार तर करा, कराच असं नाही आहे एक्झॅक्टली, पण याच्यावर ही सुरुवात होती ना या डिबेटला, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
इम्प्लिमेंट होईल नाही होईल ते पुढची गोष्ट. हा, बरोबर.
आणि मराठी माणसं मला असं वाटतं खूप समंजस आहेत या बाबतीत.
हां, येस.
सो
नाही, खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत गप्पा मारून. तुर्तास आपण थांबतो इकडे, कारण का अजून खूप पत्रकार मित्र आहेत, त्यांना सुद्धा गप्पा मारायच्या तुमच्यासोबत.
Yes.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, किती भारी मजा मस्ती आणि गंभीर विषय, किती पॅकेज असणार आहे चित्रपटामध्ये?
चित्रपट कम्प्लीट पॅकेज आहे, कारण की ह्याच्यात फक्त आम्ही सोशल मेसेज द्यायचा काही प्रयत्न करत नाही आहोत, तर तुम्हाला एंटरटेन करायचा खूप प्रयत्न आहे याच्यात. आणि एंटरटेन करता करता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आम्ही सांगतोय आणि ती फक्त आम्ही हलक्या हलक्या फुलक्या प्रकारे आम्ही फक्त सांगतोय तुम्हाला. त्याच्या मागे असं नाही की आम्ही जबरदस्ती आहे त्यात का काहीतरी खूप प्रीची आहे, आम्ही काहीतरी सांगणार तुम्हाला शिकवणार, अशातली गोष्ट नाही आहे. खूप ह्याच्यात कॉमेडी आहे, रोमॅन्स आहे, कॉलेजची धमाल आहे आणि त्यात एक तुम्हाला विचार करण्यासाठी एक आम्ही किडा सोडतोय तुमच्या डोक्यात. सो त्यासाठी प्लीज प्लीज थिएटर्समध्ये जाऊन ही फिल्म बघा, कारण की आम्ही फिल्म्स बनवतो हे थिएटरसाठीच आणि तुमच्यासाठी, तुमचं मनोरंजन व्हावं त्यासाठी. सो 8 दोन 75 फक्त इच्छाशक्ती हवी, येते तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात 19 जानेवारीपासून. सो थिएटर्स पॅक करून टाका.
क्या बात आहे. खरंच खूप धन्यवाद letsupp मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
thank you यार, thank you.
Thank you, thank you.